Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वात म्हसवड नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या सर्वांच्या सर्व लोकनियुक्त नगराध्यक्षपदासह 21 उमेदवारांनी ऐतिहासिक विजय मिळवला. या दणदणीत विजयाचा उत्सव साजरा करण्यासाठी नामदार जयकुमार गोरेभाऊ यांनी म्हसवड येथे सपत्नीक उपस्थित राहून नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ पूजा सचिन विरकर तसेच विजयी 20 नगरसेवकांच्या उपस्थितीत भव्यदिव्य अशी ऐतिहासिक विजयी मिरवणूक काढण्यात आली. या विजयी मिरवणुकीत भाजपाचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी, तरुण तसेच अबालवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने उत्साहाने सहभागी झाले होते. भाजपाच्या विकासाच्या दृष्टिकोनावर आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर विश्वास ठेवत हा ऐतिहासिक विजय मिळवून देणाऱ्या म्हसवडच्या जनतेप्रती मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी मनापासून कृतज्ञता व्यक्त करून या देदीप्यमान विजयाबद्दल सर्वांचं अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. म्हसवडकरांनी दाखवलेला हा विश्वास सार्थ ठरवताना सिद्धनाथच्या या पवित्र भूमीला विकासाच्या बाबतीत नव्या उंचीवर घेऊन जाण्याचा शब्द त्यांनी दिला. म्हसवड नगरीच्या नवनिर्वाचित पहिल्या लोकनियुक्त महिला नगराध्यक्ष सौ पूजा सचिन विरकर व सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून म्हसवड शहरातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते, शिक्षण व आरोग्य यासह सर्वांगीण विकासाला गती मिळेल असा विश्वास आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.